मला रे जगात मध्ये नाव केलं, नको तिथं नाव केलं माझ्या मल्हारनं.
डबल.
कृष्ण हरी. आज या ठिकाणी आमचे मेहुणे पांडुरंग पोपटराव केंजळे आणि त्यांचा लाडका असणारा मल्हार हा ज्याचं देहावसान झालेलं आहे. मागच्याच आठवड्यामध्ये भोरमध्ये त्याने सेमीफायनलपर्यंत मजल मारली होती. संपूर्ण महाराष्ट्रात त्या मल्हारचा लौकिक होता आणि असा मल्हार आज अत्यंत पवित्र अशा दिवशी या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी हा महादेवाचा नंदी याचं यांना देवाज्ञा झालेली आहे, शिवलोकाची प्राप्ती झालेली आहे. त्याच्या जाण्यानं केंजळे परिवार असेल, पाडेगाव परिसर पंचक्रोश असेल, तमाम बैलगाडा शर्यतप्रेमी, सर्व तरुण या शंभूचे मित्रमंडळ असेल, हे सर्वांनाच एक मोठा दुःखाचा डोंगर यांच्यावर कोसळलेला आहे. भगवान महादेवानं यांना या दुःखातून सावरण्याची संधी द्यावी, सामर्थ्य द्यावं अशी महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराज पालखी सोहळा पाडेगाव ग्रामस्थ तसंच पंचक्रोशीतून आलेल्या सर्व बैलगाडा शर्यतप्रेमी मंडळींच्या वतीनं मल्हार शेठच्या चरणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली समर्पित करतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव उमापती हर हर महादेव.
कबरदेव हरे ज्ञानदेव तुकाराम. मित्रांनो, आपण पाडेगावमध्ये आहोत आणि दुःखद अशी घटना घडलेली आहे. पाडेगावकरांचा मल्हार आता आपल्यात राहिलेला नाहीत. तर आपल्या समवेत दादा आहेत. नमस्ते दादा, काय झालं होतं मल्हारला?
नमस्ते. मल्हार भोरच्या मैदानावरून आला. दुसऱ्या दिवशीपासून त्याला थोडासा गांधी उठल्या अंगाला, थोडा त्रास चालू झाला.
बरं बरं, किती दिवसापूर्वी मैदानात गेला होता?
भोरचं मैदान माझ्या माहितीनं बुधवारच्या काहीतरी आसपास झालं होतं.
बरं बरं, हां.
हां, त्यावेळेला तेव्हा फ्रेश होता बैल.
त्यावेळेस काय का मैदानात पळाला होता का? पळाला होता मैदानामध्ये?
हं, पळाला होता मैदान, पण नेहमीसारखा पळाला नाही.
गट वगैरे गट वगैरे काढला होता?
नाही, गट नाही निघाला बोरच्या मैदानात.
हां, पण
पाडळीला निघाला, पाडळीचं झालं बोरला गेला.
बरं बरं. आणि आणि मग काय झालं आल्यानंतर नाही इकडे घरी आल्यानंतर?
ते गांधी उठल्या, डॉक्टरांना धावलं तर डॉक्टरांच्या म्हणण्यात आलं पित्त उसळले त्याला.
बरं,
पण पित्ताची बाजू बी दोन दिवसात क्लिअर झाली, पण तिसऱ्या दिवशी रेग्युलर झाला.
हां, बरं.
आणि तिसऱ्या दिवसापासून त्याला तो जाम उभा जर राहिला, ते बसवट चालू झाली, त्याचे पाय आपटायची प्रोसेस चालू झाली. डॉक्टर बदली केले, बरेच काही काही गोष्टी केल्या, पण आपल्याला तिथपर्यंत नाही यश आलं. आणि आज मल्हार आमचा आम्हाला सोडून गेला. आज मल्हारमुळं आमची महाराष्ट्रभर ओळख होती. आज आमच्या पुतण्या असेल, आमचा मुलगा अभि केंजळे असेल, मी भले नसायचो पण मला बी तो छंद लागला मुलांच्यामुळं. आज महाराष्ट्रभर त्यानं आमची ओळख करून दिली. माझ्या आईवडिलांचा फार लाडका होता हो. आज आम्हाला अक्षरशः जवळ येऊ देत नव्हता, पण त्या दोघांशिवाय तो काय खात बी नव्हता आणि पाणी पित नव्हता.
असा आमचा मल्हार आज काळाच्या पडद्याआड गेला. असा असा बैल पुन्हा होणे नाही सर, नाही होणे.
भैया, काय झालं होतं मल्हारला?
गांधी उठलेला.
बरं, त्याच्या अगोदर कुठल्या मैदानात पळाला होता आजारी पडायच्या अगोदर?
पाड.
बरं बरं काय गट वगैरे पास झाला? डॉक्टरांनी काय सांगितलं होतं त्याला?
डॉक्टर म्हणलेले बरं होईल.
बरं बरं मग काय ल- खात नव्हता काहीच?
खाणं पिणं पण झालं.
गांधी गांधी आल्या, डॉक्टर बोलावला. डॉक्टरला काय गावलं नाही, त्याचं म्हणला पित उसाळलं या पित उसाळलंय म्हणला आणि गेला इंजेक्शन देऊन. दोन दिवस बैलाने काय माझ्या खाल्लं नाही. नको तिथली डॉक्टर बोलावली. सकाळी तर कुठला कुठला डॉक्टर आणला. राजा माझा सोडून गेला, मल्हार मल्हार माझा सोडून गेला.